सर्वांना नमस्कार. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या हिरवाईत, नद्या पर्वतांच्या कुशीत आणि नभांगणात कितीतरी रहस्य लपलेली आहेत. त्यांची आपल्याला कल्पनाही नसते. चला तर आज जाणून घेऊया त्यातीलच एक विलक्षण रहस्य. जंगल म्हटलं की नजरेसमोर पहिल्यांदाच येतात ती शिकारी आणि त्यांची सावज. कुठेतरी वाघ दबा धरून बसलेला, कुठे साप फुत्कारत वाट बघतोय, तर आकाशात गरुड आपल्या भक्ष्यावर झेप घेण्यासाठी तयार आहे. जंगल म्हणजे नेहमीच जीवन मरणाचा खेळ. पण तुम्हाला माहिती आहे का की याच शिकाऱ्यांच्या यादीत एक हिरवगार निरागस दिसणारं झाड आहे? होय, या अद्भुत हिरव्या शिकाऱ्याचं नाव आहे VenusFlytrap. त्याच्या पानांमध्ये दडलेलं आहे एक अद्भुत शस्त्र. लालसर चमकदार दिसणारी पानं किड्यांना आकर्षित करतात. एकदा का हा किडा त्या पानांवर बसला की तो त्या पानात अडकतो, तडफडतो आणि हळूहळू विरघळतो. सुंदरतेच्या आत दडलेला मृत्यू म्हणजे हा VenusFlytrap. जगातील सर्वात प्रसिद्ध किडे खाणारे झाड, याला इन्सेक्टिव्होरस प्लांट असेही म्हणतात. त्याची रचना, काम करण्याची पद्धत आणि उत्क्रांतीमुळे तो निसर्गातील एक अद्भुत आश्चर्य मानला जातो. हे झाड प्रामुख्याने उत्तर व दक्षिण कॅरोलिना येथील दलदलीत पोषणद्रव्ये कमी असलेल्या जमिनीत आढळते. जमिनीमध्ये नायट्रोजन व इतर खनिजे कमी असल्यामुळे त्याच्यामध्ये किडे खाऊन अन्न मिळवण्याची क्षमता विकसित झाली आहे. याला किड्यांवर ताव मारून आपले पोषण मिळवण्याची कलाच म्हणता येईल. व्हीनस फ्लायट्रॅपची पाने ही त्याची खरी ओळख. पाने दोन भागात विभागली गेली असून ती सापळ्यासारखी उघडझाप करतात. ही उघडझाप करणारी पाने म्हणजे जणू एखाद्या मगराच्या तोंडासारखीच. पानांच्या आतल्या भागात 3 ते 4 संवेदनशील केस असतात, त्याला ट्रिगर हेअर्स असे म्हणतात. हेच त्याचे सेन्सर्स आहेत जे शिकार जवळ आल्याची खूण पटकन ओळखतात. व्हीनस फ्लायट्रॅपची शिकार करण्याची पद्धत एक निसर्गातील आश्चर्यच मानली जाते. एखादा किडा पानांवर बसतो. जर त्याने 20 सेकंदाच्या आत दोनदा ट्रिगर हेअर्सला स्पर्श केला की पानं चपळाईने बंद होतात आणि मग सुरू होतो खरा थरार. पानं बंद होताच किडा आत अडकतो आणि दातांसारखे काटे त्याला पळून जाऊ देत नाहीत. काही तासातच पान पूर्ण घट्ट होतात आणि पाचक रस म्हणजे डायजेस्टिव्ह एन्झाईम स्त्रवू लागतात. पुढील 5 ते 12 दिवसात किड्यांचे सर्व पोषक द्रव्य पचवून घेतले जातात आणि शेवटी पानं पुन्हा उघडतात आणि किड्यांचं रिकामं बाह्य कवच बाहेर टाकलं जातं. हा संपूर्ण सापळा इतक्या वेगाने काम करतो की ट्रॅप बंद होण्याचा वेग 0.1 सेकंदापेक्षाही कमी असतो.
माशा, डास, कोळी, अगदी छोट्या गोगलगाय हे सगळे व्हीनस फ्लायट्रॅपच्या थाळीतले पदार्थ. याला प्रकाश संश्लेषण प्रक्रियेतून अन्न मिळतंच, पण नायट्रोजनसारखी पोषक द्रव्येही तो या किड्यांच्या शरीरातूनच घेतो. VenusFlytrap हा निसर्गातील झपाट्याने हालचाल करणाऱ्या झाडांचा उत्कृष्ट नमुना आहे. याचा अभ्यास आज बायो इंजिनिअरिंग, रोबोटिक्स आणि न्यूरोबायोलॉजी या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात केला जातो. या झाडाची संवेदनशील हालचाल वैज्ञानिकांसाठी प्रेरणादायी ठरते. जमिनीत अन्न न मिळालं म्हणून या झाडाने स्वतःला शिकारी बनवलं आणि त्यामुळेच आज ते निसर्गातील सर्वात भयानक प्रयोग ठरलेला आहे. शिकारी फक्त प्राणीच नसतो, झाडंसुद्धा निर्दयी शिकारी बनू शकतात हे निसर्गाने दाखवून दिले. किड्यांचा अंत होतो, पण त्याचं पोट भरत नाही. जंगलात कुठेतरी अजूनही ते शांतपणे उभं आहे. दिसायला सुंदर, पण आतून निर्दयी. पुढच्या शिकारीची थंडपणे वाट पाहतं. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.